भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतो पाऊस पाणी?
पाऊस पाणी आता 2-3 दिवस गेलाय भाऊ. हा.
भाताची आवणी?
भाताची आवणी झालेली 99% झालीच आहे म्हणजे.
पाऊस कमी आहे, त्याचा भातावर काय परिणाम?
पाऊस होऊ शकतो भाऊ पुढे जर. आता रोपांपासून पाऊस होता आजपर्यंत चालला होता, पण आता एकदम 3 दिवस झाले त्यांना गायबच झालाय.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे एक वर्ष झालं असं निवडणुकीला ना, काय त्यांच्याबद्दलचं मत?
हो. हो झालं. हा हा, एक वर्ष. तर त्यांच्याबद्दल त्या टायमाला इलेक्शनला येत होते, त्यांचे आश्वासन होती नाही का, करतील ते पुढं काय नाही का. हा सांग.
करतील पुढे, बरोबर. आपले आमदार साहेब कोण आहे,
ते शरददादा सोनवणे.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं काम आता नवीनच झालं, त्याच्यामुळं सांगता येत नाही. नाही पुढं पुढं करतील काय.
अगोदर 5 वर्ष होते ना,
हो 5 वर्ष होतं, पण त्या टायमाला एवढं काय मावळामध्ये त्यांनी लक्ष दिलं नाही.
तेव्हा दिलं नव्हतं, आता देतील का?
हा दिलं नव्हतं. आता देतील असा एक अंदाज आहे बुवा.
अच्छा, देतील.
हो.
आपल्याकडे पंचायत समिती सदस्य कोण होते,
आता पंचायत समिती कावा कागडे
कसं राहील त्यांचं काम?
आता तसं सांगताच येत नाही. त्या टायमाला ना कावा कागड्यांनी एवढं म्हणजे काय हे केलेलं नाही. त्यांनी एक प्रकल्प राबवला होता गोठ्यांचा त्यांच्या गावामध्ये.
गोठे,
हो कार्यक्रम घेतला आणि त्या लोकांनी गोठे बांधली.
अच्छा,
अहो त्या लोकांना पैसेच नाही,
पंचायत समितीने पैसे नाही दिले.
दिलेच नाही. लोक आज 3-4 वर्ष व्हायला आले पैसे मागून मागून थकले.
तुमचं गाव कुठलं?
आज नावळी.
अच्छा, अजनावळे आहे.
हो.
तिकडे जे आश्रमशाळा आहे, काय व्यवस्था, सगळी व्यवस्था ना?
आहे. हा आहे व्यवस्था.
जिल्हा परिषद सदस्य कोण होतं मागच्या वेळेला,
देवराम लांडे साहेब
काय त्यांचं कामकाज?
त्यांचं काम म्हणजे ते विचारायला तर सगळ्या समाजाला माहित, तळागाळापासून तर सामान्य कार्यकर्त्यापासून तर मोठ्यांपर्यंत त्यांचं काम अहोरात्र चालू आहे. सुख दुःखामध्ये कुठेही ते उभं राहतात. दुसरी गोष्ट त्यांना म्हणलं ना बुवा असा असा झालाय, आज ऍक्सिडेंट झालाय, तिथं उभं मग तिला हजर, कुठं एखाद्या मुलाचा कार्यक्रम असेल, लग्न कार्य, सगळीकडे सातत्य त्यांचे. असं त्यांना नाव ठेवायला सध्या कुठं जागा नाही बाबा.
विकास,
विकासही आहे. आता जे त्या जिल्हा परिषद अध्यक्ष होतं त्या टायमाला रोड दुनियादारी बऱ्याच त्यांनी कामं केली आहेत. आता माझ्या गावात आहे त्यांनी सभामंडप वगैरे दिलेले आहे.
त्यांनी ते बस थांबे बांधले होते बा, त्याची अवस्था खूप दयनीय झालेली आहे.
हो प्रत्येक ना आता अवस्था नाही, नाही काय फुटलेत बोर्ड काय काढले गेले, मग त्यांच्या कामाला तसं
आता देवराम लांडेंनी अनेक पक्ष बदलले, ते शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य झाले, आताही शिवसेनेमध्ये आहेत, काय पुन्हा उभे राहिले?
हो झाले सगळे कपडे. हा आहे. नाही पक्षाचा त्यांच्यावर कुठलाही परिणाम नाही. आता मागं जे इलेक्शन आमदारकीच्या टायमाला पाहिला, समाज अख्खा पेटला होता. म्हणजे कार्यकर्ते जर बाजूला ठेवलं तर सामान्य जनता ही त्यांच्याबरोबर आज उरलेली. आणि त्या अहोरात्र कधी देवराम लांडे म्हणजे एक आधार कार्ड त्यांना वाटतंय समाजाला. मी स्वतः सांगतोय, मला सुद्धा वाटतंय देवराम लांडे म्हणजे आपलं एक आधारस्तंभ आहे बाबा. असं ते हो सुख दुःखात सातत्य सातत्य हो विकास आहेत.
त्यांना सुख दुःखात गेले बरोबर आहे, पण विकास पण करायला पाहिजे ना.
आता पण त्यांच्याकडे सत्ता होती त्या टायमाला त्यांनी कामं केलेली आहेत. आजही लोकांपुढं गिरणीपासून ताडपत्रीपासून फार छोट्या मोठ्या कार्यापासून तो मोठ्या कामापर्यंत त्यांचं काम आहे. आणि त्यांना मीच म्हणत नाही, समाजच त्यांनी उचलून घेतलाय, समाजानंच उचलून घेतलाय त्यांना.
असे त्यांचे.
माजी आमदार अतुल बेनके मागचे 5 वर्ष आमदार होते.
हो.
त्यांचं आपल्या भागात काम कसं राहिलं?
नाही, त्यांचं काम बऱ्यापैकी होतं. कशाला एखाद्या नाव ठेवाय नेता अर्थ नाही. पण आता या राजकारण शेवटी आज ना उद्या काय पलट होतो.
बरोबर. आता देवराम लांडे समजा आता शिवसेना पक्षात आहे.
हो.
जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे, एकनाथ शिंदे यांच्या साक्षीनं शिवसेना पक्षात केले.
हो, साक्षी प्रवेश केला. हो हो हो
देवराम लांडेंनी पक्षात त्यांचा प्रवेश केला.
हा हा
आता शरद सोनवणे म्हणतात मी प्रवेशच नाही केला.
हा नाही, आता आम्ही साक्षीला होतो तिथं <laughs> नाही का, नारायणगावला कार्यक्रम झाला, गेले त्या टायमाला.
आता देवराम लांडे म्हणते मी पण नाही प्रवेश केला.
मग उद्या
समजा आता जिल्हा परिषद त्यांनी विधानसभेसारखेच अपक्ष लढले, विजय येते.
तरी निवडून येतील. हो हो, सामान्य सरपंचापासून तो मोठं कार्यकर्ता बाजूला जरी सारलं तर जनता त्यांच्या मागं आहे. आजही निवडतील, उद्या निवडायचा त्यांचा प्रश्नच येत नाही. मावळा तर भाऊ त्याच्यामध्ये ते इतकं सक्षम नेतृत्व आहे त्यांचा, मग सामान्यांच्या हृदयात बिंबलेलं आहे.
आता मला सांगा, देवराम लांडेंचं काम चांगलं आहे, त्यांचा मुलगा अमोल उच्च शिक्षित आहे, दुसरा मुलगा ZP ला सॉरी पुणे नगरपालिकेमध्ये उच्च पदावर आहे, त्यांची माई पण उच्च शिक्षित आहे.
हो हो, का इंजिनिअरिंग हा काम करतो उच्च पदावर. हो आहे.
जर आरक्षण महिलेला आलं आणि जर माई लांडे उभे राहिले काय होईल?
हा हा, तर लांडे साहेबांचं जे काम आहे त्या कामावर त्यांची पावती राहणार आहे. यांच्या कामावर माईंचा एवढा प्रभाव जरी नसला तरी लांडे साहेबांचे जे काम आहे ना त्या कामावर त्यांचे डिफेन्स राहणार आहे.
समोरून वेगवेगळी नावं चर्चेत आहेत, जे दत्ता गवारी आहे, सुनीताताई आहे किंवा इतर अपक्ष किंवा तुमच्याकडे भरपूर पक्ष आहेत, तर काय परिस्थिती राहील?
हो हो, असू दे. हा हो, आहेत आहेत हा हा. जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये लांडे साहेबांना कोणी हटवू शकत नाही. एवढं फार काळ्या दगडावरती राहील.
कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
कोण नाही कोण वर हा, म्हणजे मग शाश्वत शाश्वत हो शाश्वत हो, खात्रीशीर सांगू शकतो.
ओव्हर कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स नाही, म्हणजे शाश्वत खात्रीशीर.
कारण मागच्या इलेक्शनला आमदारच्या टायमाला पाहिलं ना, जनताच बोलत होती. म्हणजे का लांडे साहेबांशिवाय पर्यंत आता ते निवडतील तो भाग नंतरचा त्या टायमाला, पण समाज अख्खा एकरूप झालता.
तुमचं गाव आजनावळे, किती लोकसंख्या?
आज नवळे आमची लोकसंख्या मतदान 1200 आहे, म्हणजे 2,500 रुपये, 2,500 रुपये झाले. आणि
आजनावळे गावासाठी देवराम लांडे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काय कामं केली?
आम्हाला पहिल्यांदा ते अध्यक्ष असताना एक बंधारा दिला, सिमेंट बंधारा, छोटे मोठे आतले अंतर्गत रस्ते दिले, सभा मंडप दिला आहे. आणि मग त्यांच्या निधीतून त्या टायमाला लोकांना सामान्य जनतेला ताडपत्र्या गिरणी वगैरे दिलेल्या आहेत गावामध्ये.
आता देवराम लांडे जरी शिवसेने पक्षात असले तरी ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा होते.
हो हो,
काय परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं त्यांनी?
नाही तसं आता मी नाही सांगू शकत नाही का, ते त्यांच्या मनाचा भाग आहे.
समजा गेले, तुम्ही त्यांना साथ द्या ना,
हो, मग आता नेता आहे आमचा, नेत्या मागं जावंच लागेल. ते कुठं जातील तिकडं. हो हो हो, कुठे कुठे.
कुठे उडी मारली साथ देणार.